ची, जी कॅबिनेटची बैठक पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी चौंडी येथे होत आहे त्याबद्दल मी शासनाचं प्रथमतः आभार व्यक्त करेन आणि निवेदनानंतर अपेक्षा व्यक्त करेन त्याचबरोबर स्वर्गीय संतोष देशमुख यांची कन्या माधवी देशमुख वैभवी देशमुख हिला जे गुण पडलेले आहेत प्रतिकूल परिस्थितीमध्ये दुःखद परिस्थितीमध्ये तिने जे परीक्षेला सामोरे आणि गुण मिळवलेले मी स्पेशली अभिनंदन करेन आणि त्यानंतर मी माझ्या मनोगत व्यक्त करेन आज इथं प्रेस घेण्याचा विषय असा आहे की सामाजिक विभागानं जे सामाजिक न्याय विभाग आहे महाराष्ट्रामध्ये ज्याचे मंत्री आहेत शिरसाट साहेब त्यांनी आपली हतबलता या महाराष्ट्रामध्ये व्यक्त केलेली आहे मी त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हेतूवर शंका उपस्थित करेन कारण गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्राच्या अर्थ खात्यावर ते कायम ठाण मांडून बसलेले आहेत तर सामाजिक न्याय विभागाचा समाज कल्याण विभागाचा निधी इतरत्र कुठेही कायद्यानं वळवता येत नाही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट एस सी विभागाचे चारशे दहा कोटी आणि एस टी विभागाचे तीनशे पन्नास पॉइंट पाच कोटी असे टोटल सातशे शेहेचाळीस करोड रुपये या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यानं वेगवेगळ्या खात्यांकडे वळवलेले आहेत कोण म्हणते लाडक्या बहिणी योजनेकडे वळवलेल्या आहे शासनानं लोककल्याणकारी कर योजना राबवाव्यात हो त्याला आमचं दुमत असण्याचं कारण नाही पण अजितदादांना आमचा सवाल आहे की अजितदादाच्या एखाद कारखान्याचा जेवढा फायदा किंवा उत्पन्न मिळतं तेवढा सुद्धा या सामाजिक न्याय विभागाचं बजेट नाही सहकार खात्याचं बजेट लाडक्या बहिणीकडे का वळवलं नाही हा धडा समाज कल्याण विभागाचा प्रश्न आता त्याच्या पलीकडे जाऊन ओबीसी विभागाला तरी आजपर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या पलीकडे बजेट कुठल्याही बजेटमध्ये आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये झालेली नाही याच अजितदादा पवारांनी महाज्योतीला पैसे देत असताना सारखीच्या तुलनेमध्ये नेहमी महाज्योतीवर अन्याय केलाय याच अजितदादा पवारांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला साडेआठ हजार कोटीचा निधी सँक्शन केलेला आहे आणि तो निधी कशासाठी आहे जेसीबी घ्यायला स्कॉर्पिओ घ्यायला घेतला पाहिजे माझ्या मराठा बांधवांचा गरीब बांधवांचा फायदा झाला पाहिजे कारण गरीब बांधव जेसीबी मधून फिरतात ना किंवा आपल्या स्कॉर्पिओ मधून फिरतात ना गरीब आहेत ते महाराष्ट्राच्या टोटल बजेटपैकी एक टक्का बजेट सुद्धा ओबीसी अर्ध्या टक्के अर्ध्या आर्द, अर्ध्या लोकसंख्येहून जास्त लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची आहे पण त्याला हे अर्थमंत्री निधी देताना दिसून येत नाहीत अजितदादा पवारावरती सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवल्याच्या कारणानं यांच्या वरती अट्रॉसिटीमुळे गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे अजितदादा पवार आणि अर्थ खातं असं काही समीकरण इथं जुडलंय का अजित पवारांना तो हयात पद दिले या प्रश्नाचं उत्तर आमच्या एस सी एस टी बांधवांना आणि ओबीसी बांधवांना मिळालं पाहिजे आणि शिरसाट साहेबांना माझं आहे साहेब समाजापेक्षा कोणीही मोठा असत नाही तुम्ही आमदार झाला तुम्ही मंत्री झाला त्या एस एसटी बांधवांचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला मंत्रिमंडळात मिळालं आणि तुम्हाला निधी मिळत नसेल तर द्या नाजीनामा अरे समाजाच्या पुढे तुम्हाला मंत्रिपद प्यारे आहे का सत्ता प्यारी आहे त्यामुळे शिरसाट साहेबांनी पहिला राजीनामा द्यावा आणि अजितदादा पवारांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखला झाला पाहिजे अशी माझी मागणी ओबीसी आंदोलक म्हणून त्यांच्या समोर आहे आता दुसरा प्रश्न मातोश्री आईजेवी खोळकरांच्या चौंडी या जन्मगावी जी कॅबिनेट घेण्यात येत आहे या कॅबिनेटचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं मी स्वागत करेन स्वागत यासाठी करेन कि या या की या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मुंबई अथवा नागपूर सोडून पहिल्यांदा मला माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट एका वेगळ्या ठिकाणी होते तो मातोश्री अहिल्यादेवी फोळकरांच्या कार्याचा कर्तृत्वाचा तो गौरव या हेतूने ते कॅबिनेट घेतायत त्यांचं हार्दिक असं स्वागत करेन पण ही कॅबिनेट फक्त पेंडिंग विषयावरती सल्ला करण्यासाठी घेऊ नका तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं जिल्ह्याच्या ठिकाणी मुलींचं एक एक वस्तीग्रह उभं करावं ही मागणी मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे कर करेल आणि लागून लागून असं किती बजेट लागणार आहे दोनशे अडीचशे कोटी रुपयांचं बघा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक योजना दूत म्हणून एक योजना आणलेली आहे आणि त्या योजना दूत अंतर्गत पाच हजार स्वयंसेवक नेमले जाणार आहेत त्यांना महिन्याला दहा हजार रुपये दिले जाणार आहेत त्याच्यावरती खर्च हा पाचशे कोटी रुपयाचा होणार आहे माझी मुख्यमंत्री महोदयांना एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की तुम्ही त्या त्या विभागाचे कर्मचारी नक्की करतात काय की तुम्हाला असे स्पेशली योजना द्रुत बनवावे लागले हे पाचशे कोटी रुपये जरी त्यांनी या अनावश्यक गोष्टी सारखी टाळले अरे तुम्ही जाहिरातीवर खर्च करता तुम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरवरती बाराशे तेराशे कोटी रुपये देता तुम्ही डीसीसी बँकांना अनुदान नाही देता हे पैसे कुणाचे आहेत मला असं म्हणायचं आहे की या महाराष्ट्रामधला दलित आदिवासी बांधव ओबीसी बांधव भक्त विमुक्त जाती जमाती यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांचा पैसा जर ग़ुण ग़ुण या महाराष्ट्राचे अर्थमंत्री जर वेगळ्या खात्याकडे वळवत असतील तर इथल्या दलितांच्या बाबतीत इथल्या शोषित वंचित भक्तविमुक्तांच्या विमुक्तांच्या सामाजिक न्याय हक्काचा पैसा जर अजित दादा वळवत असतील तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की अजितदादा पवारांना याचा तुम्ही जाब विचारला पाहिजे हे माझे आजचे प्रश्न आहेत आजचं माझं निवेदन आहे यावरती तुम्ही जर काही प्रश्न विचारले तर त्याला मी उत्तर देईन प्रश्नच नाही म्हणतात मुख्यमंत्र्यांना मध्ये एखादा निर्णय होतो संपूर्ण कॅबिनेट त्याला जबाबदार असत मुख्यमंत्रीही त्याला जबाबदार असतात तुम्हाला एस सी आणि एसटी यांच्या योजनांचा पैसा वळवण्याचा कुठलाही अधिकार कायद्याने नाही आणि जर कायदा ब्रेक केला जात असेल तर होतो आणि दलित माझं विनंती आहे की आपण रस्त्यावरती लढाई येत सर्व नेते आपण नक्की काय करत आहोत या प्रश्नावरती या महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला पाहिजे बघा मनोज जरांगेला एक तर कायदा कळत नाही कानून कळत नाही मनोज जरांगे आपल्या <स्थिया> दाव्यावरती कधी पुले शाहू आंबेडकरांचा फोटो लावत नाही आणि ज्यांना आरक्षण दिलं जनसमता दिली जनसामाजिक न्याय दिला त्या महामंडळ तर चालत नाहीत आणि त्यांना आम्हाला सल्ला द्यावा अरे आमचे चार पिढ्या एस टी आंदोलनासाठी खपलेले आहेत आम्हाला लिगल ऍस्पेक्ट चांगला माहिती आहे पण आईल्या नेहमी होतकरांच्या जन्म एक कॅबिनेट होते म्हणून किंवा होळकरांचा प्रेझन्स इतिहासामधला मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटद्वारे अधोरेखित होते म्हणून काहीतरी मागणी करायची योगावणी दूध खरे आहोत का आणि धनगरांना ओबीसी मधून बाजूला काढलं म्हणजे ओबीसीची चळवळ किंवा ओबीसीच्या विरोध करणार नाही म्हणजे ओबीसीची चळवळ नामोहरण होईल हा जर त्यांचा हेतू असेल तर जणंगीनं तो विसरून जावा कारण धनगर समाज ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणापैकी साडेतीन टक्के आरक्षण घेणारा सर्वात मोठा समाज आहे त्यामुळे मोठा भाऊ म्हणून या सत्तावीस टक्के आरक्षण सांभाळण्याची त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी जरा कायद्याची माहिती घेत जावा जरा ओबीसी आरक्षणामध्ये धनगर येतो का नाही त्याची त्याचा जरा अभ्यास करा त्यामुळे आमच्यात फूट पाडायचा प्रयत्न जरांगीनी करू नये ज्यांना फुले शाहू आंबेडकरांचा प्रेजेन्स चालत नाही जनता बॅनर वरती त्यांनी आम्हाला कायदा कानून आंदोलन एसटीची लढाई या गोष्टी सांगण्याच्या फंदात पडू नये धन्यवाद थँक्यू